तर भावांनो आणि बहिणींनो, आज स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉग म्हटल्यावर ते माहीतच असेल तुम्हाला, माधुरी हत्तीनी त्याला अंबानी नेले. आज त्याचं कोल्हापूरमध्ये रॅली आहे, त्यासाठी मी आणि आमचा दादा जाणार आहे. ते दादा पण आमचा जिओमधनं एअरटेलला पोर्ट करून घेणार आहे. अंबानीनं पण काय केले, सगळ्या मराठी माणसांचं आणि महाराष्ट्राचं अपमान केले. माधुरीला अजून परत दिनात वन ताऱ्या नेलात. इथं 30 वर्ष जगले खरं पण. तर आमच्या दादाकडे जाऊया, चला. शेण काढायला आवडतं. पजुदा, काय करलायस का?
हे शेण काढले रे.
लवकर काढ की, जायचं नाही.
हे जायचं की आज मर्दा राहिले राहिले जायचं भावा, सुट्टी द्यायचं नाही आज.
ते जायचं बा, सुट्टी द्यायची नाही आज.
आणि माझं पोर्ट करून घेणार आहे. तुझं सिम कुठला आहे?
माझं एअरटेल आहे बाबा, तुझंच जिओ आहे.
अरे माझं जीव आहे होय.
होय.
मग तर मी पण पोर्ट करतो आणि पप्पांचं पण सगळ्यांचं करूया भावा. घरात घरात किती सेम आहेत?
चालते चालते.
7-8 सेम आहेत जिओचं का नाही?
होय. होय.
आणि गावात पण सगळ्यांनी सांगूया.
होय, सांगायचे की.
मर्दा आमचा हत्ती घेऊन गेलाय की रे अंबानी, आणि ते वन तारात नेलाय काय?
बक्की मर्दाच्या.
आणि आम्ही तलाव सोडून ट्रीटमेंट कराले, आम्ही ह्याला फळं द्याले म्हणालाय.
आणि हा बक्की.
आम्ही इथं नदीत सोडत होतो मर्दा हत्तीला.
काय पण सांगायला जो.
होय ते नाही, आम्ही नदीत सोडत होतो इथं.
होय, सोडतो तो की.
आणि तिथं एक तलाव आहे, असं तलाव सारखं केला रे तिथं जंगल टाईप.
हा.
आणि त्या तलाव सोडलाय.
हा.
आणि त्या तलाव सोडल्यावर कोणी पायाचं जखम कमी व्हायला म्हणून सांगायला रे.
काय तर बॉम्ब टाकतात.
बॉम्ब टाकते मर्दा अंबानी.
इन्स्टावर एवढं फॉलोअर असून तू शेण देण का काढतोस?
अरे तुला एक गोष्ट सांगतो आता काय, तू लहान आहेस अजून, तुला मोठा झाल्यावर कळेल.
हा. हा.
तसं आयुष्यात किती पण कणी मोठा झाला असं तरी आपलं आता शेती आहे की नाही, शेतीला विसरून चालत नाही रे.
हा. ते पण आहे सोड.
कारण कसं आहे, आपल्याकडे काय नव्हतं तेव्हा आपल्याला शेती साथ दिल्या की नाही.
होय.
मग मोठं झाल्यावर लगेच असं शेतीला विसरायचं नाही रे.
ते पण आहे सोड.
आणि तू काय म्हणतोस की क्रिएटर तर काय म्हणाल तसं मग अशी ते
मर्दा क्रिएटर ते कसं टॉप मध्ये राहतात की रे.
कोण राहते टॉप मध्ये? होय.
हा.
अरे ह्याला टॉप मध्ये म्हणायचं रे. आता ह्याचं पैसे किती येतात तुला माहिती आहे ना उसाचं ते ना?
किती येतात?
किती 13-14 लाख रुपये तरी येतात ह्या वर्षात येणार आहेत आता हे.
हो एवढं?
होय. मग ते उगाच टॉप मध्ये कोट घालून ते नवीन बुट्ट घालून मग काय उपयोग आहे ते? होय.
ते पण आहे सोड.
हाय असं शेतकरी लाईफ जगायचं रे. आणि इथं वातावरण पण कसं असते बघ शेतात, ऑक्सिजन ते शुद्ध मिळते सगळं.
चालते. होय. होय.
आम्ही इकडे सगळी झाडं बिडं लावले बघ, जर दाखव पब्लिकला झाड.
लांब दाखवतो. आमच्या दादाने झाडं बिडं लावलाय बघा. केळीची झाडं इथे बघा.
ए ती आणि केळी काढचे आत्ताच, अजून आलं नाही ते.
अहो इथं आले ना बारकं फणी. अय बारकं फणी आले.
अरे ते अजून पिकणार आहे रे, पिकलं नाही अजून,
पिकलं नाही काय? मग कवा खायचं रे?
नंतर काय ये लवकर ये, जायचं आहे अजून पुढं.
चल चल. मी पण शेणात आता लोन लोन शेती करतो बा.
लोळून लोळून कुठं करायला नॉर्मल करायचं रे.
मग
ते काय असं काम करायला म्हणून दाखवलं अंग घाण करून घ्यायचं नाही आपलं नुसतं.
हा.
तुला आता अजून तू लहान आहेस की नाही, तुला केवढं होते बघ तेवढं करायचं रे, लय काम करायचं नाही.
हा.
आणि तिकडं मोटर पेटीचं नाही, तिकडं पण जात जाऊ नकोस.
हा.
का?
मोटरपेटीकडं
तिकड त्याला काय होते?
करंट असेल तिथं, जायचं नाही.
करंट असते व्हय.
होय, लहान आहेस तू अजून, जायच नाही. आणि तू कनी ब्लॉगिंगचं पण आता शिकायला जरा जरा.
मला ब्लॉगिंग शिकू की वावऱ्या.
अरे आता शिकायलायस की तू जरा जरा.
जा मर्दाच्या.
आता शिकलायस, तुला मी सगळं शिकवतो, एकदम ट्रेंड करतो.
हा.
मग तुला लॉन्च करूया की एक दिवस.
चालते.
हा?
चालते चालते.
नाव काय ठेवायचं तुझ्या चॅनलचं?
आद्या ब्लॉग्स ठेवूया, आद्या ब्लॉग्स ठेवूया.
आद्या ब्लॉग्सच ठेवणार होय?
मग तुझं पज्जा ब्लॉग्स, मला आद्या ब्लॉग्स.
होय, दो भाई दोनो तबाही करायचं दोस्त.
चालते. आता आवर लव्या लवकर.
आता रेडीला काय तर जरा घालूया की.
घाल की.
हम्म?
घाल.
ये आत ये.
अरे हे आणि का शिकलास रे?
हा?
हे आणि का शिकलास?
अरे सगळं येते रे मला. मी कसं पहिल्यापासून पप्पांच्या येतो मर्दा, तू काय उठत नाहीस लवकर.
मला पण शिकव की मग आता.
ते काय एका दिवसात होत नाही रे आद्या.
मग?
रोज जरा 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 ये माझ्यावर, तुला शिकवतो मी.
चालते, येतो की. उचल बुट्टी.
ए, उचलला की थांब, ये.
चल कमलाला ठेव आता.
हा.
अरे अरे कमलाला ठेवतोस का रे? कमला दूधच देत नाही की रे.
अरे ते रेडे रे, त्याला तयार करले म्हणता, मला आवडतंय ते. काय दूध द्यासाठी मी भरडा ठेवत नाही.
मी दूध काढल्या काढल्या पिणार बघ.
हे एकदम माया करतो भावा मी त्याला. चल कमलाला चल. आता आणि कुठलं तर आणूया बस. कमला एक हाय.
आता
सेकंड युट्यूब पेमेंट आलं.
हा.
आणि कोण बांधतो बघ हत्यार.
नको रे बाबा.
का रे?
मला आणि वर्ध्याला जेवायला नाही की. भावानं आणि बहिणीनं आता चारा करायला चालले. आमचा दादा ऊन पडले खरं, पण चारा करायले. अरे वावऱ्या थांब की, आलो मी पण. थांब की जा, थांब की मी पण, मला पण शिकव की.
तू आद्या आताच ह्यात पडू नको सांगावलं एक. तू नुसतं बघायचं रे. तू काय खुरपं बिरपं आताच घ्याय नाही हातात ये.
अरे बघ खुरप लागले मला.
तू अजून लहान आहेस. तुला इंग्लिश मिडियमला घातले मर्दा, मला घाम फुटलाय.
ए, वावऱ्या.
अभ्यास कर की आद्या.
खरं अभ्यास काय करत नाही म्हणून.
अभ्यास काय करत नाहीस ते सगळ्यांना माहित आहे का?
मी सरला तुझा नंबर देऊन आलोय.
का सांगालायस माझं शेल दिलास रे?
तुला फोन लावतात आणि मी वाचतो.
हा. असं तर मग सरांनी सांगणार आहे. तू अभ्यास कर बघ तुझं तुझं काय.
नाही वावऱ्या सांगू नको की रे. मी पण ब्लॉगिंग मी पण ब्लॉगिंग करणार आहे.
हा, तू अभ्यास कर की खरं. आता करायचं नाही, मोठं झाल्यावर करायचं रे.
चालते.
मी काय म्हणालोय खरं, तुझं तू अभ्यास करणार ना?
करणार की भावा.
हा?
करणार की.
अभ्यास पण करायचा आणि ब्लॉगिंग पण करायचं रे.
चालते.
अभ्यास कर बघ काय.
आता किती किती बेंद तोडणार आहेस चारा?
आता एक 2 मिनिटं तोडतो की.
तोड तोड. आमचे तुमचे सर्वांचे लाडके #PajjaVlogs 50 रुपये पगार घेऊन चारा तोडत आहेत. इथं अत्यंत सुंदर नजारा आहे, बघू शकता सा.
आद्या, तू मर्दा असं करूनच माझा मूड ऑफ करतोस तू.
हा. कर वावऱ्या चारा आता.
चांद बस की मर्दा, चार तोडणार ना.
कर कर.
पगारावर म्हणलास होय.
अरे कर राहून देता.
मर्दा इथं मला पहिलाच पायाला लागले.
वावऱ्या मग काय झालं आता, एक चारा तोडलेत नाही वे.
तोडालोय मग.
तू धर मी तोडतो. तू धर की मी तोडतो.
तू तोड नकोस, तुला काम करायला नाही सांगितलं आताच. मोठं झालं करायचं रे.
तसं का?
हा?
तसं का?
आता करायचं.
आज रविवार आहे ना?
होय. अजून रॅलीला पण जायचं लक्षात आहे ना?
ए जायचं की रॅलीला आता. आता सगळं आता टाकायचं की नाही? मी आंघोळ बिंघोळ करणार नाही बा.
हा
विहिरीत उडी मारणार, उडी मारणार टावेल पुसून घेणार आणि रॅलीला जाऊया.
जाऊया.
तू केलास का नाही आंघोळ?
मी तर कुठे केलोय.
तू पण विहिरीत उडी मार मग. तर भावानो इथं का नाही चारा देणं आता सगळे केलोय, काय कामं सगळे आवरल्यात आता शेतातली. आता नुसतं चारा टाकणार आणि मी तिकडं रॅलीला येणार आहे कोल्हापूरला. खरं तर इथं आधी आमचं बघा काय करायला, गेम खेळत बसलाय बघा. ए पबजी बंद कर.
अरे त्यात नेट नाही खेळायला ये तर दम असलं तर ये खेळायला मारोवर.
काय पबजी वय मर्दा, पबजी खेळाय सोड की आधी, अजून लहान आहेस रे तू.
हा ये. ते नाही वावऱ्या, तू पण एक गेमिंग चॅनल काढ की मर्दा.
गेमिंग चॅनल काढू?
हा
कुठलं काढू काय?
पबजीचं लाईव्ह स्ट्रीम पण करायचं रात्री.
नाव काय देऊ चॅनलला?
पज्जा गेमिंग.
हा हे बंद कर की आता मी बोलावले आद्या.
पज्जा गेमिंग नाव ठेवायचं. तू बोलत बोलत खेळ की मर्दा.
अरे बंद करते जरा, 1-2 मिनिट इकडे बघ, लक्ष दे माझ्याकडे.
काय सांग तर.
पब्लिक सपोर्ट करा नको काय गेमिंगला?
भावांना सपोर्ट करायला लागते. काढल्या काढल्या इन्स्टावर स्टोरी टाकतोय, सपोर्ट करायला लागते.
खरं मी मला सपोर्ट करतात काय पहिला विचार की कमेंटमध्ये.
कमेंट मध्ये सांगा भावांना गेमिंग चॅनल पाहिजे का? मी आणि रूम लावून खेळतो, लय मारतो घ्या.
आता मी पबजी खेळाय काय नाही रे, खरं मला काय माहित नाही त्यातलं.
अरे वावऱ्या, पबजी मध्ये एक बॉट म्हणून असते काय, लवड खेळते तू. तूच आहेस ते खरं म्हणजे.
बॉट होय?
हा लेवड खेळते ती.
आता मग मी बॉट होतो गोस, सगळ्याचे मारायचं होय.
बॉट होतो मग लेवड मारते असं बघ, असं असं डोक्यावर एमटी आट टाट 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 करत मारते.
होय.
खरंच रे.
चल आता चारा घेऊया. तू घेणार का काय?
नाही बा मी काय, तूच घे जा ना बा, तू घे जा, तू घे जा.
आत्ताच म्हणलास की रे शेतकरी आहे म्हणून. हा हे काय करलास हे?
मी पबजी खेळणार आहे.
डोक्यावर पडशील रे द्या सांगावलं एक. ठेवते इकडं इकडं बंद कर मर्दा.
वावरे तू लवकर गेमिंग चॅनल काढ बा. अरे गोळ्या मारलास माझी गोळ्या सपचिल.
काय आता सगळं चारा पण झाले. ए आधी इकडे.
लास्ट किलो उरले थांब, लास्ट किलो उरले
हा यो बघा, यो लास्ट किलो उरले म्हणाला. चल ये, ए ये इकडे ठेव दे.
थांब रे.
ए जरा सांगायला लास्ट किलो म्हणाला बघा.
मरता तू पहिलाच मरता, तुला खेळायला पण येत नाही, मला तर खेळू दे की.
यो ये इकडे. चल चल मोबाईल तापले बी घे.
ना मर्दा
ओ मोबाईल तापले जरा पब्लिक सांगायला पबजी खेळू नका म्हणून.
मर्दा तुला काय येत नाही
मर्दा पबजी खेळू नकोस. ये प्रीतमदा गाडी घेतला मर्दा. ये
मर्दा. बघ तो संगटचा गाडी घेतला आणि तू बघ इथं मटण
ए जावा घेतला जावा, सुट्टी द्याय नाही जो.
कमलापेक्षा पण रेडा झालायस खरं, पण काय घेतला नाही.
ये असू दे आता काय तू इंजिनियर आहे रे. प्रीतमदा कोण आहे जरा सांग.
प्रीतम ना मी आणि ह्यो कसं आहे बघा भावांनो, तसं मला आणि ह्याला एक अनेक चुलत भाऊ आहे.
हा होय माझा चुलत भाऊ आहे प्रीतम दादा. तो आता मर्दा त्याला पण आठवण आली आता तो गावाकडे त्याला लई यायला मिळत नाही.
बघ की मर्दाच्या
आता 2 महिन्याने येणार आहे तो, गाडी दाखवणार आहे आमसनी. जावा घेतलाय.
गाडी गाडी मी पळणार भूम भूम करून.
होय तिने जावा घेतलाय रे तो.
जावाली महाग आहे रे वावऱ्या, एवढ्यासाठी सांगाल तर तुला शिक म्हणून.
काय मर्दा शाळेत काय येत नव्हतं रे मला, मला लई नाव ठेवत होतं. मग काय करू, मग शाळा सोडलो रे मी अचानक.
मग तुला अजून पण सांगाले आमच्या शाळेत ऍडमिशन घे.
का रे चमचा शाळेत नाही बाबा, आता मला प्रीतमदा गाडी घेतलाय बघ, ते कवा एक गाडी घेऊन येतोय आणि कवा पळवतो असं वाटायलंय मला.
घे घे हा हा.
हा.
होय होय.
चल आता लवकर विहिरीत पळूया मस्तपैकी.
पळूया की पळूया.
पैकी पळ. ए, पबजी कुठे खेळायला?
<laughs> असं का बॅग घातलं का?
इकडं आण, इकडं आण. आणि कुठं बघा, आणि पबजी खेळायला बघा, हळूच खिशातनं काढून घेतला आणि चालू केलाय बघा सांगायला.
मजा येते रे खेळायला. तू पण
अरे तू सिरियस सांगावले, लय खेळायच नाही पबजी.
तू पण चालू कर की.
पबजी खेळावर आणि हॉस्पिटलमध्ये पोरं बघितलास की नाही कसं ऍडमिट होतात.
सगळं फेक आहे.
फेक कुठं असते सांगायला जरा, फेक आहे म्हणून सांगायला बघा ह्यो.
फेक आहे, फेक आहे. तू आवऱ्या गेमिंग चॅनल काढ.
गेमिंग चॅनल काढतो सोड मी, खरं तू पबजी लय खेळू नको सावा.
खेळत नाही, खेळत नाही.
डोक्याला ताप झाले तुझ्यामुळं. मला काय म्हणलं सांग.
हा?
ते पजाच्या नादाला लागून असं गल्लीत सगळे असं उठवलं बाबा, तू पण बिघडलास म्हणून. त्यांनाच नाही कुठे माहिती आहे तू बिघडलेलाच आहेस ते. ये लवकर पळ. ऊस लय वाढले की रे.
वावऱ्या किती ऊस आले रे इथं.
होय, लय ऊस वाढला बा. चल, युरिया जास्त टाकलास का काय?
मग हे आमचं नाही, हे आमचं आहे वावऱ्या.
हा हा, हे आमचं होय.
तुला माहित नाही का काय बा?
चल चल लवकर चल. ए आता हळू चल रे.
वावऱ्या, विहीर किती घाण झालं रे.
हा.
विहीर किती घाण झालं रे.
हा होय की रे, ते साबण बिबन ह्याचं पाकिट पडले बघ ते निर्म्यास ते.
मर्दांना तुम्हाला सांगाले, मर्दाच्या कोण कोण आमच्या विहिरीत धुणं धुवायला त्यांनी धुणं कसा. मला पुढं बोलायचं होत नाही व्हिडिओ मध्ये बोलालोय. बघ कसं घाण झालंय. आता काढून देते, काढून दे.
तू वर आणून धुवा सांग की धुणं. अरे त्यांनी धुणं धुवून देत खरं, वर धुवा सांग.
वर धुवा तिथं.
हा.
वर धुवा.
वर खाली दाखवून वर म्हणाला इथं.
इथं पाणी कसं येणार रे इथनं?
हा, आणतात की त्याने बारडीनं.
हा, चालते चालते.
फक्त यात पाकिट टाकू नका सांग सांग.
हा, पाकिट टाकू नकोस.
आणि ते टाकल्याला घेऊन जावा.
पोल्युशन करू नकोस आमच्या गावात.
गावात मग आमच्या विहिरीत.
हा, विहिरीत.
हा, आणि ते टाकल्याला पाकिट घेऊन जावा.
टाकलेलं पाकिट घेऊन जावा.
हा, आणि मग आम्ही काय म्हणत नाही.
आम्ही काय म्हणत नाही.
हा या.
चला.
चड्डी काढायचं हे शर्ट काढा.
हे वावऱ्या, जा चड्डी का काढू.
शर्ट काढ. बॉडी दाखव तुझी, बॉडी दाखव.
रोनी कोलरमॅन.
तर भावांनो, अशा तऱ्हेने इथं आदित्य कमते स्विमिंग मास्टर तयार झालेले आहेत.
वावऱ्या, कुठलं मग भारतातला पवायला येऊन दे.
हा.
तेव्हा जर मला हवलं तर माझ्याकडनं 10 रुपये.
हा बघा, ह्याला हरवला असता तर 10 रुपये बक्षीस आहे आदित्यकडनं काय.
बघा भावांना, 10 रुपये.
हा, आता उडी मार असू दे.
उडी मारणी वावऱ्या, घाण आहे. तू मला घाण चिटकवतोस आणि मग तू पवतोस.
अरे तुला कशाला घाण चिटकू रे, तू पहिला पाहू की नंतर मी पाहतो.
तू काय पज्जा ब्लॉग्स म्हणून ब्लॉगिंग करायला ते मला घाण चिटकवशील की तिथलं.
हा. नाही नाही, हळू जा, खाली जा, हळू हळू जा सांगतो.
आणखी चड्डी काढू का नको?
काढ आणि हळू ये खाली.
मी उडी मारल्यावर तू गारच व्हायला पाहिजे.
मी गार होतो खरं, तू दगडावर तेवढं उडी मार नकोस बघ, नाही दगडावर डोकं फोडून घेशील. मला इथनं गार करशील. ये इकडे ये खाली. <laughs> खेकड ते नाही ना आद्या.
शेवाळा किती आहे बघितलं.
हे मर्दा केवढं घाण केलं रे आधी हे सगळं बघ, हे पाकिट ते मर्दा कॅरे बॅग केवढं टाकलं बघ.
तुझीच दोस्त घाण केलं.
तो माझे दोस्त कुठं करतात घाण? ते बघ हे सगळं धुणं धुवून गेल्या बघ इथं. सांग की अनेकदा सांग, धुणं धुणं कसं सांग.
भावन आमच्या
भावांनो कुठं बायका धुणं देतात.
बायकांना आमच्या विहिरीत धुना धुणं कसा मला तोंडावर बोलायचं होत नाही म्हणून व्हिडिओत बोलायलोय.
हा हा, म्हणून व्हिडिओत बोलाले. हा मारा उडी आता.
मारा उडी मी का मारू?
हा दगडावर मार, दगडावर मारशील, दगडावर मारशील.
मी हा दारात का पाणी?
गरम आहेत मार, हिटर सोडले त्यात.
ए जय श्रीराम. उलटी मारतो का पलटी मारू?
ए नको, पलटी मार नकोस, उलटी मार नको, हायस सरळ मार.
नाही नाही उलटीच मारणार. मारू?
मार हायस काय? हा
बघा ना,
हात दे, हात दे,
मम्मी मगर आई लागले का? आई शपथ, पाठी लागली.
घाल कपडे घाल लवकर, जाऊया.
तू मला का पावला नाही आणि गंडोलच बाई.
जायचं रे कोल्हापूरला, लवकर कपडे घाल,
बा मर्दा मी काय येणार नाही आता.
घाल लवकर कपडे. झालं जातो आता, येतच तू.
ब्लॉक पुरतो वापरतोस होय मला.
घाल मग लवकर चड्डे घाल.
थांब, प्यायला नको काय चड्डी?
हा तिथं उसात जा, उसात.
नाही उसात.
अरे आता जातो रे, वेळ झाले, चारा टाकणार अजून.
थांब की.
तू येणारच का नाही सांग कोल्हापूरला?
येणार आहे.
चल लवकर मर्दा, सगळी पब्लिक वाट बघाल तिथं.
अरे वावरे थांब तर.
ये लवकर चल, आवर. असं करतोस बघ तू मर्दा, आवरत नाहीस लवकर.
आता घरात जाऊन कपडे बदलून येणार मी. काय पण म्हणून खरं भावा, मराठी कम्युनिटीला पुढे न्यायचं.
हा ए मराठी कम्युनिटी ब्लॉगिंगला का नाही भाऊ, आपण सुट्टी द्यायची नाही, आपण पुढे न्यायची की.
मर्दा वेगळ्या देशातले पण मराठीतून बोलायला पाहिजे, असं करायला पाहिजे आपण.
हा कसं करायचं?
वेगळ्या देशातले पण बोलायला पाहिजे मराठी.
ए आता मराठीचा हाय सोड काय खरं, अजून आपण ह्याला पुढे नेऊया रे.
अजून तुला तुझ्यावरच आहे, माझं काय अजून चॅनल बिनल काय नाही.
आता माझ्यावर हाय सोड, तेवढंच एक 10-15 हजार व्ह्यूज यायला रे.
होय मर्दा सपोर्ट करा भावांनो.
हा ए सपोर्ट करतात की मराठी पब्लिक असं एकदम हे आहे रे, सपोर्ट देत्या.
मराठी कम्युनिटी आपलं एकदम चांगलं आहे.
होय आणि हिंदीतले लोक काय म्हणतात सांग, मराठी लोक चांगलं नाहीत असते म्हणाल्यात.
मराठीला व्ह्यूज जात नाहीत असं म्हणाले.
हा असं म्हणाल्यात, काय करायचं सांग?
आता आपणच पुढे न्यायचं भावा.
हे आता न्यायचं की सुट्टी द्यायची नाही आता. आता तू आंघोळ केलायस काय? आता मी पण घरात जाऊन आंघोळ करतो.
चालते चालते, मी पण पबजी खेळतो जरा.
ए आता पबजी खेळू नकोस गो सध्या, हे मोबाईल देत नाही तुला आज मी, काय पण होऊन दे.
वावऱ्या आधी किती आहे घरात माझ्या नावानं बोंबलतील मोबाईल विहिरीत.
हे फास्ट आहे, लवकर चल. आता कोल्हापुरात सगळी पोचल्यात मर्दा, आम्ही अजून शेतात आहे. चल लवकर गाडी काढ, सांगतो तुला.
रॅलीला जायला पाहिजे.
खरं कर्नाटकात ना महाराष्ट्रात चालले भावा, कसं वाटतंय तुला?
मला एकदम भारी वाटाले.
चल लवकर.
अरे आमचं गाव खरं कर्नाटक आणि महाराष्ट्र बाउंड्रीवर येतंय.
होय बाउंड्रीवर आहे. सांग गावाचं नाव का सांग?
मग आपली बाय कार का सपना विषय.
कारद का? हा चल.
वनताऱ्याच्या टीमला जरी कार देत पाठवलं वनतारा बुक्काच करतात त्यांचं इथं.
कुठल्या? हा ए तनासनी काय म्हणू नकोस गोसावा, का सांग तनासनी काय कळणार रे? ती काय करला सांग? ते हत्ती आमचं तलावात आहे, तलावात त्याला नीट ट्रीटमेंट झाले. आमची तर मर्दा नदीत ए आमची ते नदीत जात जात नाही हत्ती.
हा, आम्ही पण विहिरीत सोडतो की मग. जाते की.
मर्दा आम्ही नदीत सोडत होता आणि आता तलावात सोडायल्यात का बोंबलायचं आणि पाय नीट व्हायला सांगायल्यात. आणि काय झाले हां 2 दिवस त्या हत्तीला का नाही कंटिन्यू ट्रॅव्हलिंग केल्यात होय.
स्वतः पाय सुजवले तर आमच्यावर नाव टाकलेलं. हा, ते पण थांबून पाप
हां उभा राहिले ते हत्ती 2 दिवस आणि आमचं नाव सांगायल्यात पाय सुजले म्हणून. तुमच्यामुळेच पाय सुजले ते वनतारा, तुम्हाला सांगावलोय तुमच्यामुळेच पाय सुजले आणि तुम्ही काय आमच्यावर नाव घालाय जाऊ नका कसा.
आवरी वंतारावाले लय वावरीत.
हां लय वावरायचं तुम्ही.
हा मर्दाच्या
आणि आम्ही आता सगळं जिओ सगळं बंद करणार आहे,
A to Z Jio बंद, सगळं बंद.
सगळं बंद होय. तू जिओचं काय कपडे बिपडे चड्ड्या बिड्या सगळं काढून टाक.
हा
हे हे जिओचं नाही ना.
नाही नाही जिओ वावरी आहेत ती वंतारावाली, वंतारावाली वावरी आहेत.
हां चल मग ये जिओ बंद. हां सांगितलं जिओचं का वापरायचं नाही म्हणून.
भावांना जिओचं काय वापरायचं नाही. एअरटेल, वोडाफोन,
हां कुठलं पैसे का खरं जिओचं काय घेऊ नका बघा.
हा BSNL घ्या खरं, जिओचं घ्यायचं नाही.
हां आणि ते काय म्हणलं ते गुजरात आहेत की नाही ते मराठी माणसाने सेवा द्यायल्यात.
भावांना गुजराती इथे या, तुमच्या डोक्यात दगडच फेकतात आमच्यातली.
हां या ये रे चारा, हे मोबाईल धर, मी चारा धरतो.
अरे चारा कोण देणार? तरणीने PAJJAVLOGS 50 रुपयांना चारा उचलत आहेत. उचललं बघा, घेते घेते चला, तिथं तिथं आहे चला.
खुरपं घे राजा, ते खुरपं घे, खुरपं घेऊन ये, ये लवकर ये,
अरे भावांना आमच्या दादाला सांगा शिका म्हणून, कमेंट मध्ये सांगा. अरे थांब की मी पण येतो.
ये लवकर ये. उद्याच शाळेला जा बाद्या.
जाणार की, जाणार की
हा ते आणि उद्या चुकायची ब्लॉगिंग करायचं आहे म्हणून.
नाही नाही जाणार भावा.
चल लवकर फास्ट चल आता.
चल चल.
आता काय करूया, हे टाकूया चारा टाकूया कट करून आणि जाऊया कोल्हापूरला.
हा हा अरे टाकलायस की रे चारा?
आणि त्या वल्ले चड्डी बदलणार का नाही तू घरात?
बदलणार आहे.
चल लवकर घाल.
कपडे पण वेगळं घालतो. जिओ वाल्याच खालीच टाकायचं.
जिओ वाल्याच नाही वय.
हा
ए आता लोमकाळ्यात किती आहे, निम्म्यात आल्यात आता.
आता अम्माने ऐकून घ्या, कोल्हापूरची माणसं वांड आहेत, आमच्या आमच्या हत्ती द्या,
<laughs> हा होय, आमचा आमचा हत्ती देम सांग त्याला.
नाहीतर इकडे आला असेल तर कोल्हापूरवाल्यांचा दणका बघितला नाही सा अजून.
होय पायतान घ्यायला जाताना.
हा आता चालले बघा आम्ही पण.
आणि ते पाठवलंय टीमला, ह्याला याला काय व्हाले कोल्हापुरात.
बघ की त्याला खांद्यावर उचलून दगडच फेकतात.
हा ए उचलत नाही तो हत्ती बाबा, तो पण ढबाळ आहे माहित नाही तुला. हत्ती देम सांग आणि एकदा लास्ट.
हत्ती द्या नाही तर डोक्यात खुरपच घालतो, खुरपच नार करून पितो बा. लवकर आवर जाऊया. कमला वरडाली की रे, बुट्टी काढतो थांब, भ्यायली मला. इकडे की जरा सगळेजण म्हणतात तुझं तोंड का दिसत नाही.
हा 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 कॅमेरा असं वाकवला का काय रे?
हे बघा भावांनो, इथे कॅमेरा असतोय, असं डोक्याला घालतोय आणि असं गाडी पळवते बघा.
हा हा <laughs> चल चल जाऊया आता. काय करूया, तिथं रॅली आहे तिथं जाऊया आपण.
मी कपडे बघ. हा
आणि आता काय करतो, 5-6 सेम आहे ते पण पोर्ट करून घेतो आज.
चालते.
हा चालते, कपडे बदलून जा, वल्ले चड्डी आहे तुझी, अडकोय आम्हाला.
आलो थांब, हे घे बाबा, नाही तर अडकवते आम्हाला. जातो मी.
जा लगे रे 2 मिनिटात.